नमस्कार मंडळी, Deshpande academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण नाशिक जिल्ह्याचा तलाठी भरतीचा एक्सपेक्टेड कट ऑफ बघणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर माझी एक छोटीशी जाहिरात. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला T C S I B P S पॅटर्ननुसार जी केचा एक्झॅक्ट स्टडी करायचा असेल तर आम्ही अतिशय मेहनतीने मागील सर्व टी सी एस पेपरचे ॲनालिसिस करून या जी के ई नोट्स बनवलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, बघून घ्या G K E notes T C S I B P S पॅटर्ननुसार. त्याचे टोटल पेजेस आहे विद्यार्थी मित्रांनो साडेतीनशे पेजेस आणि त्या त्याची फीस आहे दोनशे अकरा रुपये. या ई नोट्सचा आपल्याला डेमो हवा असेल तर आपण या नंबरवर संपर्क साधू शकता, अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर व्हॉट्सअपवर हाय करा आणि डेमो लिहा, आपल्याला लगेच डेमो मिळून जाईल. नाहीतर दुसरी एक अशी पद्धत की आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे विद्यार्थी मित्रांनो, तेथे आपण दीडशेपेक्षा अधिक पुरावे आपण आपल्या नोट्सचे दिलेले आहे. म्हणजे टी सी एस एक्झाममधील जो प्रश्न आला आहे आणि त्याचे उत्तर आपल्या नोट्समध्ये कुठे आहे याचे पुरावे आपण टेलिग्राम ग्रुपवर दिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या ई नोट्स आहेत, अतिशय मेहनतीने आपण बनवलेले आहेत. आपल्याला याचा उपयोग येणाऱ्या सर्व सरळ सेवा भरतीसाठी होऊ शकतो. नगर परिषद भरती, झेडपी भरती इत्यादीसाठी आपणास उपयोगी पडतील. चला तर सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओ. कट ऑफ जाणून घेण्यापूर्वी आपण काही महत्त्वपूर्ण गोष्टी बघूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, नाशिक जिल्ह्यात तलाठीच्या एकूण जागा आहेत दोनशे अडुसष्ट आणि आलेले अर्ज आहेत अडुसष्ट हजार अडोतीस, म्हणजेच एका जागेसाठी तुम्हाला दोनशे छप्पन्न जणांना लढायचे आहे. आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ आहे नॉर्मलेशनचा, तो क्लिक करून तुम्ही तिथे बघू शकता नॉर्मलेशन एक्झॅक्ट कसे होते. चला बघूयात आता पुढे. आता आपण बघूयात कॅटेगरी वाईज जागा. तर विद्यार्थी मित्रांनो, ओपनच्या चौऱ्याहत्तर जागा आहेत, ओ बी सीच्या एकतीस, ई डब्ल्यू एससाठी सतरा, एस सीसाठी एकवीस जागा, एस सीसाठी सहा, एन टी बीसाठी दोन, एन टी सीसाठी सात, एन टी डीसाठी एक, व्ही जेच्या आठ, एस बी सीच्या पाच आणि पेसाच्या एकूण शहाण्णव जागा आहेत. अशा एकूण नाशिक जिल्ह्यात दोनशे अडुसष्ट जागा आहेत. आता आपण बघूयात विद्यार्थी मित्रांनो, नाशिक जिल्ह्यासाठी एक्सपेक्टेड कट ऑफ का असेल सर्व कॅटेगरीसाठी. तर ओपनसाठी असेल एकशे सहासष्ट ते एकशे सत्तरच्या मध्ये आणि फिमेलचा जर तुम्हाला काढायचा असेल तर मेलच्या मार्कमधून सहा ते आठ मार्क कमी करायचे, म्हणजे तुम्हाला फिमेलचा कट ऑफ कळेल. त्यानंतर ई डब्ल्यू एससाठी असेल एकशे अठ्ठावन्न ते एकशे बासष्टच्या मध्ये त्यानंतर ओ बी सीसाठी असेल एकशे छप्पन्न ते एकशे साठच्या मध्ये. एस सी एस टीसाठी असेल एकशे छप्पन्न ते एकशे सहासष्टच्या मध्ये. त्यानंतर पुढे एन टी बी सी डीसाठी असेल एकशे पन्नास ते एकशे छप्पन्नच्या मध्ये. आणि सर्वात शेवटचे विजयसाठी असेल एकशे साठ ते एकशे चौसष्टच्या मध्ये कट ऑफ असेल. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नाशिक तलाठी भरतीचा एक्सपेक्टेड कट ऑफ बघितला आहे. मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सर्वप्रथम नोटिफिकेशन कळेल आणि तुम्ही लगेच अपडेट व्हाल. त्यानंतर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करत जा. तुमचे जे काही मित्र असेल इतर जिल्ह्याचे त्यांनाही कळवा. सर्व विविध जिल्ह्याचे आपण एक्सपेक्टेड कट ऑफ काढलेले आहे, आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे सर्व व्हिडिओ. तुम्ही इतरही तुमच्या मित्रांना कळवा इतर जिल्ह्याचे असतील तर. मित्रांनो, आपणास व्हिडिओ अपडेट, विविध सरकारी भरती अपडेट आणि विविध प्रश्नपत्रिका पाहिजे असतील तर आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे, त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथे क्लिक करून तुम्ही आपल्या त्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. तेथे तुम्हाला सर्व माहिती मिळेल आणि तुम्ही अपडेट व्हाल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह पुन्हा भेटूयात. धन्यवाद.